नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. rangmazavegla या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इथे आता आपल्याला पाहायला मिळणारे दीपा आणि साक्षी ह्या दोघी बाहेर आलेल्या असतात आणि साक्षी दीपाला म्हणते की आपलं काम झालं का? त्यावर दीपा बोलते, मी चिठ्ठी लिहिली आणि कॉल आला, मी खूप घाबरले आणि माझ्या हातून ती चिठ्ठी खाली पडली. त्यावर साक्षीलाही खूप टेन्शन येतं आणि साक्षी बोलते, आता काय करायचं दीपा? त्यावर दीपा बोलते, मला पण साक्षी काही समजत नाही, पण ती चिठ्ठी अनिताला मिळायला नको, इतकंच दोघींनाही वाटत असतं. आता दीपाच्या फोनवर सौंदर्याचा फोन आलेला असतो. त्यानंतर सौंदर्या दीपाला बोलते, ते काय झालं दीपा, कार्तिक इतक्या दिवस बोलत होता टेस्ट करणार आहे, पण त्याने आता टेस्ट करायला नकार दिला आहे. हे सर्व सौंदर्याकडून जेव्हा दीपाला समजतं त्यावेळेला दीपाला तर खूप मोठा धक्काच बसतो. दीपा बोलते, काय करायचं आई? त्यावर सौंदर्या बोलते, यावर फक्त तूच मार्ग काढू शकतेस, मला माहीत आहे, कारण आता काही झालं तरी सुद्धा मला तुला आणि तुझ्या मुलींना या घरामध्ये पाहायचं आहे, आता तूच काहीतरी कर, असं बोलून सौंदर्या फोन ठेवते. दीपाला टेन्शन आलेलं असतं हे साक्षीला समजतं. साक्षी आता दीपाला विचारते, काय झालं आहे? त्यावर दीपा बोलते, ते काय झालं, कार्तिकने टेस्ट करायला नकार दिलेला आहे. हे जेव्हा साक्षीला समजतं तेव्हा साक्षी बोलते, बघितलंस का दीपा, हा कार्तिक एक नंबरचा स्वार्थी माणूस आहे, मला माहीत आहे, ह्याला मी आधीपासूनच ओळखते, याची फक्त नाटकं चाललेली आहेत, तो फक्त स्वतःचाच विचार करतो, त्याला तुझा आणि तुझ्या दोन मुलींचा काही सुद्धा फरक पडत नाही. त्यावर दीपा साक्षीला बोलते, नाही, कार्तिकची पण काहीतरी मजबुरी असेल, त्यामुळेच त्याने तो निर्णय घेतलेला असेल, पण असं नाही, कार्तिकला मी यातून माघार घेऊन देणार नाही, असं दीपा साक्षीला बोलत असते. आणि आता इकडे जी अनिता असते ती सुजयला ब्लॅकमेल करत असते. आता सुजयला तो मागचा प्रसंग आठवतो, ज्या वेळेला सुजय शाळेमध्ये गेला होता आणि मुलींसाठी तो केक घेऊन गेला होता. त्यावर सुजय अनिताला विचारत होता, पण तू हे मला सगळं का करायला लावतेस? त्यावर अनिता बोलली होती, मी जे सांगेल त्याच पद्धतीने तुला वागावं लागेल. त्यावेळेला तिने एक व्हिडिओ सुद्धा सुजयला दाखवलेला असतो. त्यामध्ये सुद्धा एका माणसाचं नाव सुजयप्रमाणेच खूप मोठं असतं, परंतु त्याला सुद्धा अनितासारख्या एका मुलीने फसवलेलं असतं, म्हणून त्याला सगळे काळं फासत असतात. जेव्हा अनिता हा व्हिडिओ सुजयला दाखवते तेव्हा सुजयला खूप मोठा धक्का बसतो. अनिता बोलते, तुझ्याबरोबर सुद्धा मी असंच करू शकते. त्यावर सुजय अनिताला बोलतो, तुझं नक्की काय चाललंय, तुला मी प्रत्येक वेळेला समजून घेतो आणि तू अशी माझ्याबरोबर का वागतीयस? त्यावर अनिता बोलते, माझ्याकडे काही पुरावे आहेत, ते तर समजा मी सगळ्यांना दाखवले तर तुमची नाचक्की होईल. आणि हो, त्या दीपाला इथे कोणी यायला सांगितलं होतं? त्यावर सुजय बोलतो, मी दीपाला बोलवलंच नाही.
त्यावर अनिता बोलते, काय दीपा इथे कशाला आली होती आणि तिला कोणी यायला सांगितलं होतं? त्यावर अनिताला सुजय बोलत असतो, मी खरंच बोलवलेलं नाही. आणि इकडे ललित आणि सौंदर्या दोघे बोलत असतात आणि सौंदर्या ललितला बोलत असते की या कार्तिकचं काय करायचं हे मला सुचत नाहीये. कार्तिक असं का वागतोय? तो ऐन वेळेला टेस्ट द्यायला नकार करतोय. त्यावर ललित सौंदर्याला बोलतो, आता यावर काय मार्ग? त्यावर सौंदर्या बोलते, यावर मार्ग म्हणजे दीपाच काहीतरी करू शकते. जर दीपाने आता यावर काहीतरी तोडगा काढला तर कार्तिक टेस्ट करायला तयार होईल. आता मी सर्व काही दीपाच्या हवाली केलेलं आहे, असं सर्व काही सौंदर्या ललितला बोलते. आता इकडे हॉस्पिटलमध्ये दीपा गेलेली असते आणि रिसेप्शनवर सिस्टर बसलेली असते. दीपा आता त्या नर्सला बोलते, मला डॉक्टर कार्तिकांना भेटायचं आहे. कारण कार्तिक अजून आलेला नसतो. त्यामुळे दीपा बोलते नर्सला, ठीक आहे, मी त्यांची वाट बघायला तयार आहे. आणि त्याच वेळेला दीपाला तिचे जुने दिवस आठवतात, कारण दीपाने एकदा त्या हॉस्पिटलचा ड्रेस घातला होता. तो ड्रेस त्या टेबलवरच ठेवलेला असतो आणि जेव्हा कार्तिक सोबत ती एका कॅम्पला गेली होती. यावर दीपा नर्सला विचारत असते, हा ड्रेस इथे का ठेवला आहे? त्यावर ती नर्स सांगू लागते, सरांनी सगळ्यांचे युनिफॉर्म नवीन केले आहेत, त्यामुळे हा जुना युनिफॉर्म मी आठवण म्हणून इथेच ठेवलेला आहे. तेवढ्यातच कार्तिक तिथे येतो आणि दीपाला पाहून म्हणतो, दीपा तू इथे काय करतेस? त्यावर दीपा बोलते, मला जरा कार्तिक तुझ्याशी बोलायचं आहे, त्यामुळेच मी इथे आलेली आहे. त्यावर कार्तिक नर्स सोबत बोलत असतो, हा ड्रेस इथे ठेवू नकोस, हा घरी घेऊन जा ना तू. त्यावर ती नर्स कार्तिकला बोलते, सर मी हा ड्रेस मुद्दामहून इथे ठेवलेला आहे. ह्या ड्रेसमध्ये माझ्या जुन्या आठवणी आहेत आणि जुन्या आठवणी आठवल्या की नवीन काम करण्यास एनर्जी येते. त्यावर दीपा ही मध्येच बोलते आणि म्हणते, हो बरोबर, कारण आपल्या जुन्या गोष्टींबरोबर खूप आठवणी बांधलेल्या असतात. अगदी बरोबर आहे तुमचं. आता इथे कार्तिक आणि दीपा केबिनमध्ये जातात. त्यावर दीपा कार्तिकला बोलते, कार्तिक खरं तर मला तुझ्याशी बोलायचं होतं. त्यावर दीपा बोलते, तुला आपली पहिली भेट आठवते का? त्यावर कार्तिकला तिची आणि दीपाची पहिली भेट आठवते, कारण दीपा कार्तिकच्या गाडीसमोर आलेली असते आणि लिफ्ट मागितलेली असते, कारण एका माणसाला खूपच त्रास होत असतो. कार्तिकला त्या दोघांची पहिली भेट आठवल्यावर नंतर तो दीपाला म्हणतो, मग काय झालं? मी ज्या ज्या गोष्टी सांगते त्या आठवण्याचा प्रयत्न कर, कारण मी त्याच संदर्भात तुझ्याशी बोलायला आलेली आहे. त्यावर कार्तिक म्हणतो, म्हणजे मला काही समजलं नाही. त्यावर दीपा सांगत असते, बघ आपले जे जुने दिवस आहेत ते सगळे आठव. तुझा माझ्यावर विश्वास होता तेव्हा तू माझ्यावर अविश्वास दाखवला नव्हतास.
त्यावेळेला मी प्रेग्नेंट असताना तू माझी आपुलकीने काळजी घेतलीस. मग हे मला सांग, इतकं सगळं चांगलं असताना तू तेव्हाच मला का नाही सांगितलंस की तू कधीच बाप होऊ शकणार नाही ते? त्यावर कार्तिक बोलतो, मी तुला चिठ्ठी सुद्धा लिहिली होती. त्यावेळी दीपा बोलते की मला अशी कोणती चिठ्ठी भेटलेली नाही. तुला माहिती आहे का, ते मला आत्ता समजलं आहे, ते सुद्धा त्या व्हिडिओच्या मार्फत. त्यावर कार्तिक बोलतो, कोणता व्हिडिओ? त्यावेळी दीपा बोलते, आपण होळीच्या दिवशी भांग प्यायलो होतो, तेव्हाच मला समजलं आहे की आपण त्या नशेमध्ये खूप काही बोलून गेलेलो आहे. खरं तर मला तेव्हाच समजलं आहे की तू कधीच बाप होऊ शकत नाही, कारण तुझे फर्टिलिटीज रिपोर्ट निगेटिव्ह आलेले आहेत, त्यामुळेच तू त्या दोन मुलींना स्वीकारायला तयार होत नाहीयेस. पण या सगळ्या गोष्टींचा विचार कर की ह्या दोन मुली तुझ्याच आहेत आणि यामध्ये सुजयला सुद्धा मध्ये घेऊ नकोस, कारण मी तुला सांगते की ह्या दोन मुली तुझ्याच आहेत. तू तर टेस्ट केलीस तर नक्कीच आपल्याला समजेल. त्यावर कार्तिक बोलतो, दीपा मी ऑलरेडी 3 वेळा टेस्ट केलेली आहे, त्यामुळे मी पुन्हा आता टेस्ट करणार नाहीये. त्यावर दीपा कार्तिकला बोलते, कार्तिक समजा आयशा खोटं बोलत असेल तर तिचं भिंग इथेच फुटेल, म्हणूनच मी तुला सांगतो. त्यावर कार्तिक बोलतो, मला नाही वाटत की मी या गोष्टीसाठी फक्त टेस्ट करायला हवी. त्यावर दीपा बोलते, माझ्यासाठी नाही पण मुलींसाठी तरी टेस्ट कर. तुझं पण मुलींवर प्रेम आहे ना, आणि त्यांनाही तसंच वाटतं की त्यांनी तुझ्यासोबत राहावं. मला असं वाटतं की तू प्लीज he taste करावी. आता इथे दीपा कार्तिकला समजवू लागते आणि कार्तिकच्या डोळ्यामध्ये सुद्धा पाणी येतं. आता पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, इथे सौंदर्याच्या पुढे श्वेता आलेली असते आणि खरं तर श्वेता तिकडून पळ काढत असते आणि सौंदर्य श्वेताला म्हणते, माझ्या घरामध्ये जे काही खोटे मुखवटे घालून वावरतायत ना त्यांना मी आता सोडणार नाही. त्यावर श्वेता म्हणते, तुम्ही कोणाचं बोलताय? आता दीपा आणि सौंदर्याच्या मध्ये श्वेता असते आणि त्या दोघी समोरासमोर असतात. त्यावर दीपा श्वेताला बोलते, इतक्या वर्ष कार्तिकचे रिपोर्ट तू बदलत आलेली आहेस, हे सत्य आता आम्हाला समजलं आहे. पण इतक्या वर्ष तू त्याचे रिपोर्ट का बदलत होती त्याचं कारण आम्हाला समजायलाच हवं, अशी दीपा रणरागिणीचा रूप घेऊन श्वेताला म्हणत असते. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.